The Daily Update News. Mahabodhi महाविहाराच्या मुक्तीसाठी यवतमाळमध्ये भव्य धरणे आंदोलन. जिल्ह्यातील बौद्ध अनुयायांना आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन. बिहारमधील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार, जो बुद्धांसाठी सर्वात पवित्र तीर्थक्षेत्र मानला जातो, तो ब्राह्मण पंडितांच्या अवैध ताब्यात असल्याचा आरोप करून यवतमाळमध्ये दिनांक 3 मार्च रोजी मोठ्या प्रमाणावर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. हे धरणे आंदोलन महाबोधी महाविहारच्या ब्राह्मणीकरणाविरोधात आणि बौद्धांचा तो पवित्र स्थळावर असलेला अधिकार पुनर्स्थापित करण्यासाठी उभारला गेला आहे. अखिल भारतीय भिक्खू संघ आणि बौद्ध उपासक संघटनांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 3 मार्च रोजी दुपारी 12 वाजता आझाद मैदान, यवतमाळ इथं भव्य धरणे आंदोलन होईल. 1895 मध्ये ब्रिटिश इंडियन पिनल कोड अंतर्गत ब्राह्मणांच्या विरोधात FIR दाखल करण्यात आले होते. त्यावेळी कोर्टानं महाबोधी महाविहार बुद्धविहार म्हणून घोषित केला होता, परंतु त्यावर ब्राह्मण पंडितांचा ताबा कायम ठेवलाय. महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी 1992 पासून बौद्ध भिक्षूंनी अनेक आंदोलनाची सुरुवात केली होती. मात्र त्यांना प्रस्थापित सरकारकडून विरोधाचा सामना करावा लागला. 1949 मध्ये पंडित नेहरू यांच्या नेतृत्वात पारित केलेला महाबोधी टेम्पल मॅनेजमेंट कमिटी ॲक्टही ब्राह्मणांच्या प्रभावाला विरोध करत असला तरी त्याची अंमलबजावणी योग्य रीतीनं होऊ शकली नाही. ताज्या आंदोलनात देशभरातील बौद्ध भिक्षूंनी महाबोधी महाविहारच्या ब्राह्मण पंडितांच्या ताब्यातून मुक्तता प्राप्त करण्यासाठी एकजूट दर्शवली आहे. दिनांक 12 फेब्रुवारीपासून ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरमच्या वतीनं बुद्धगया इथं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. यवतमाळमध्ये 3 मार्च रोजी होणाऱ्या धरणे आंदोलनास मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळत आहे. संपूर्ण बौद्ध समुदाय आणि लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांनी या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन बौद्ध संघटनांनी केलं आहे.
महाबोधी विहाराकरिता उद्या दिनांक 3 मार्च 2025 रोजी आझाद मैदान येथे बौद्ध समाजाच्या वतीने धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. खरं म्हणजे महाबोधी विहारावरती अनधिकृतरित्या जो कायदा पास केला गेलेला आहे आणि ज्या कायद्याच्या माध्यमातून बौद्धांना त्या ठिकाणी जे प्रतिनिधित्व पाहिजे आहे ते प्रतिनिधित्व नसल्यामुळे संपूर्ण देशभर बौद्धांच्या वतीने आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे. आणि या आंदोलनामध्ये आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की बौद्ध समाजाचं जे तीर्थक्षेत्र समजलं जाते त्या महाबोधी विहाराची मुक्तता शासनाच्या आणि ब्राह्मणांच्या ताब्यातून व्हावी याकरता हे आंदोलन या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे. आणि या माध्यमातून तमाम देशातीलच नव्हे तर जगभरातील बौद्धांचं पवित्र स्थान असलेलं महाबोधी विहार हे शासनाचे जिल्हाधिकारी असलेले व्यक्ती त्या कमिटीचे अध्यक्ष असतात. आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की हे संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी विहार देण्यात यावं आणि त्यासाठी हे आंदोलन मोठ्या संख्येने बौद्ध समाजाने यामध्ये सहभागी व्हावं आणि इतरांनी सुद्धा त्याला पाठिंबा द्यावा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never.